तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ऋषी मोठे ॲग्री सरकारच्या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, सोयाबीन उगवणीनंतर एकवीस दिवसाच्या आतले कोणते तणनाशक आहेत जे तुम्हाला सगळ्यात बेस्ट रिझल्ट देतील? तुमचं आंतरपीक तूर असो, मूग असो, उडीद असो, कुठल्याही प्रकारच्या सर्व प्रकारच्या आंतरपिकाला मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये तणनाशक सांगणार. मित्रांनो, सगळ्यात जे बेस्ट आहे ते तुम्हाला पण सांगणार आहे, कोणचं वापरायचं आहे आणि त्याचं प्रमाण किती, सगळं काही व्हिडिओमध्ये तुम्हाला माहिती भेटणार आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा, जेणेकरून तुम्हाला सोयाबीन तणनाशकाच्या पूर्णपणे शंका सगळ्या ज्या आहेत त्या आज दूर करणार आहेत. तर मित्रांनो, मार्केटमध्ये दहा प्रकारचे तणनाशक आहेत, पण सगळ्यात जर बेस्ट सोयाबीनसाठी तणनाशक कोणचं आहे मित्रांनो, तर ते आहे बीएसएफ कंपनीचं ओडिसी. मित्रांनो, ओडिसीच कशामुळे? ओडिसी मित्रांनो हे रिसर्च करून बनवलेले, याच्यातलं जे कंटेंट आहे मित्रांनो ते दुसऱ्या इतर कोणत्याही तणनाशक किंवा कोणत्याही कंपनीमध्ये तुम्हाला भेटणार नाही. याच्या मित्रांनो बीएसएफचे ओडिसी वापरल्यामुळे तुम्हाला तुमच्या शेतातील सर्व रुंद पानाचे तण, गवतवर्गीय तण, काँग्रेस, हराळ, केना, अजून शिपरूड असेल, तुमचा लवाळा असेल, दुधानी असेल, सगळ्या प्रकारचं तण मित्रांनो हे मारू शकतं सोयाबीन उगवणीनंतर, पण एकवीस दिवसाच्या आत मारायचं मित्रांनो तुम्हाला. आणि याचं प्रमाण किती ठेवायचं मित्रांनो, याचा डोस किती ठेवायचा, एकरला किती वापरायचं, याच्यामध्ये बीएसएफचं जे ओडिसी तुम्हाला एकरसाठी ऐंशी ते शंभर ग्रॅम वापरायचे. ऐंशी ते शंभर ग्रॅम तुम्हाला प्रमाण एकरला घ्यायचंय. पाणी घ्यायचं तुम्हाला मित्रांनो दोनशे लिटर, कमीत कमी दोनशे लिटर. दोनशे लिटरमध्ये तुम्ही शंभर ग्रॅम मिक्स करायचं मित्रांनो आणि त्याच्यानुसार तुम्ही पंप करायचे. तर तुमच्या इथे एकरला किती लागतात पंप, पण पाणी मात्र दोनशे वापरायचं मित्रांनो. आता हे आंतरपिकासाठी चालतं का मित्रांनो? तर होय, आंतरपिकासाठी चालतं, पण फक्त सोयाबीन तूरला जमतं मित्रांनो, गवार जमते, भुईमुग जमते मित्रांनो, पण उडदासाठी आणि मुगासाठी हे शिफारस नाही. त्याच्यामुळे मित्रांनो तुम्ही बाकीचे तणनाशक घ्यायच्या आधी मार्केटमध्ये जर तुम्हाला बीएसएफचं ओडिसी भेटलं तर शंभर टक्के ओडिसी घ्या, नाहीच भेटलं तर इतर तणनाशक घ्या. त्याच्याबद्दल मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे, व्हिडिओला पाहत राहा. तर मित्रांनो, त्याच्यानंतर मार्केटमध्ये सगळ्यात जास्त इझिली अवेलेबल होणार आणि शेतकऱ्यांना कमी म्हणजे गॅरंटेड असं वाटतं की ह्याच्यामुळे सोयाबीनचे पानं जळत नाहीत आणि तण बी मित्रांनो बऱ्यापैकी हे कमी करतात. मित्रांनो, हे आहे इमेझाथायपर दहा टक्के असेल. मार्केटमध्ये तुम्हाला इतर कंपनीच्या ब्रँडच्या नावाने भरपूर भेटतील. मी तुम्हाला इफको एम सी कंपनीचं इचिगो दाखवा लागलो मित्रांनो, पण कंटेंट याच्यामध्ये मित्रांनो इमेझाथायपर दहा टक्के एस एल आहे, याच्यामध्ये दहा टक्केच एस एल आहे मित्रांनो. आणि ओडिसी कंपनी जी आहे का मित्रांनो बीएसएफ बीएसएफची, तर त्याच्यामध्ये इमेझाथायपर पस्तीस टक्के मित्रांनो आणि इमेझामॉक्स मित्रांनो पस्तीस टक्केच डब्ल्यू जी मित्रांनो, हे त्याच्यामुळे सगळ्यात बेस्ट रिझल्ट करते. आता बघा ह्याच्यामध्ये फक्त दहा टक्के. तर मित्रांनो हे सर्व प्रकारचे तुमचं आंतरपीक असो, तूर असो, उडीद असो, मूग असो, सोयाबीन असो, सगळ्या सोयाबीनमध्ये आंतरपिकं जेवढे घेतात तेवढ्यासाठी हे जमतं. आणि ह्याचं प्रमाण मित्रांनो तुम्हाला मी आता सांगणार आहे, घ्या एक एम एल प्रति लिटर पाणी मात्र तुम्हाला दोनशे लिटर वापरायचे प्रति एकरसाठी. मग तुम्ही पंप दहा करा तर आठ करा, पण पाणी दोनशे लिटर घ्यायचे, एक एम एल वापरायचे प्रति लिटरला. आता हे कोणत्या पानावर मित्रांनो, हे सुद्धा रुंद पान असेल, गवतवर्गीय सर्व प्रकारच्या तणाला हे सुद्धा नायनाट करतं मित्रांनो.
याचा सुद्धा रिझल्ट बेस्ट आहे आणि रेट सुद्धा मित्रांनो याचा कमी, पण त्या मानानेच ह्याचा म्हणजे प्रभाव करतो. इतका काही जास्त प्रभाव मित्रांनो करीत नाही. म्हणजे हे असं आहे की शेतकऱ्यांना उगं काही दिवस ते तण दाबून ठेवतं, एवढा काय बेस्ट रिझल्ट देत नाही. इमेझाथायपर दहा टक्के असेल. मार्केटमध्ये भरपूर कंपनीचे त्याचा जुना ब्रँड आणि जास्त विश्वास असलेला आणि थोडीशी किंमत पण जास्त आहे, पण रिझल्ट मात्र खास आहे. शिफारस आहे मित्रांनो फक्त सोयाबीन पिकासाठी टर्गा सुपर धानुका कंपनी मित्रांनो. टर्गा सुपर मित्रांनो गवतवर्गीय तुमचे तण आहेत का जेवढे आहेत तेवढे सगळ्याला जाळतं मित्रांनो. आणि टर्गा सुपरच कशामुळे मित्रांनो, फक्त आंतरपीक तुम्हाला मित्रांनो टर्गा सुपर जमत जमत नाही. तुम्हाला जमल कोणचं? सोयाबीन. सोयाबीनमध्ये एकदम बेस्ट रिझल्ट टर्गा सुपर देतो मित्रांनो. तसं टर्गा सुपर ते इतर पिकांना सुद्धा जमतं, पण सोयाबीनसाठी मित्रांनो जर तुम्हाला धानुका कंपनीचं टर्गा सुपर घ्यायचं, दुसरं घ्यायचं नाही मित्रांनो, कारण ह्याच्यामध्ये जे मित्रांनो कंटेंट आहे ते क्युझलिफॉफ इथेल पाच टक्के ईसी, याच्या सुद्धा मित्रांनो सोयाबीनच्या तणनाशक मारण्याची ताकद आहे आणि बेस्ट रिझल्ट देतं. आणि कधी कधी काय करतात शेतकरी हे दोन मिळून कॉम्बिनेशन करून सुद्धा फवारतात तरी सुद्धा रिझल्ट आहे. म्हणजे इमेझाथायपर दहा टक्के असेल आणि क्युझलिफॉप इथेल पाच टक्के ईसी यांना सुद्धा कॉम्बिनेशन करून तुम्हाला सोयाबीनमध्ये तणनाशक मारता येतं. दोन्ही प्रकारचं तण जाळतं मित्रांनो, पण नुसतं टर्गा सुपर जे आहे का ते गवतवर्गीय तण जाळतं. आता याचं प्रमाण किती एकरसाठी टर्गा सुपर जे आहे का ते तुम्हाला प्रति लिटरला एक एम एल वापरायचे आणि एकरला पाणी घ्यायचं दोनशे लिटर. एवढं लक्षात आलं का? प्रति लिटरला एक एम एल वापरायचे, पाणी मात्र दोनशे लिटर वापरायचे. तुम्ही पंप तुमच्या हिशोबाने कॅल्क्युलेशन करा, तुमचा कितीचा पंप आहे त्याच्यानुसार क्वांटिटी काढायची. आता मित्रांनो हे सोयाबीन ते तणनाशक जर झाले, अजून मार्केटमध्ये भरपूर आहे. आदामा कंपनीचं शाकेत सुद्धा आहे मित्रांनो. त्याच्यानंतर फ्युजी फ्युजीफ्लेक्स आहे मित्रांनो सायजेंटा कंपनीचं. हॅचीमॅन हॅचीमॅन नावाचं कृषी रसायनचं पण सुद्धा सोयाबीन आंतरपिकासाठी तणनाशक आहे, ते सुद्धा चांगले. आता मी इतर तणनाशक याच्यासाठी सांगायला लागलोय. आता हे तर सगळ्यात बेस्ट आहे, मी निवडूनच आणले दुकानामधून काल, जे बेस्ट आहे तेच फवारणार आहेत आपण, तरी पण शेतकऱ्याला कधी कधी अवेलेबल होत नाही, त्यासाठी मी इतर तणनाशक सांगतो. आता मित्रांनो आदामा कंपनीचं शाकेत, शाकेत सुद्धा मित्रांनो बरंच जुने आणि भरपूर शेतकरी वापरतात. तर शाकेत कसं वापरायचं त्याचं प्रमाण एक किती डोस आहे याच्याबद्दल तुम्हाला कंपनीचं जे शाकेत आहे त्याच्यामध्ये कंटेंट मित्रांनो प्रोपा क्युझाफॉप दोन पॉईंट पाच टक्के आणि इमेझाथायपर तीन पॉईंट सात पाच टक्के डब्ल्यू डब्ल्यू एम ई म्हणजे एम ई म्हणजे मित्रांनो मायक्रो इम्युलिजन आहे. आणि ह्याचा रिझल्ट सुद्धा मित्रांनो चांगला आहे. तुम्हाला डोस घ्यायचा मित्रांनो आठशे एम एल प्रति एकरला, तुम्ही पाणी दोनशे लिटर वापरायचे, म्हणजे दोन ते चार एम एल अंदाज एक तुम्हाला जर काढायचा झाला किती वापरणार ते दोन ते चार एम एल प्रति लिटरला वापरायचे मित्रांनो, लक्षात ठेवा. शाकेतचं सांगतोय मित्रांनो मी, शाकेत सुद्धा तुमचं गवतवर्गीय तण, तुमचे रुंद पानाचे तण सगळं चालतं आणि शाकेत आंतरपीक सुद्धा चालतं मित्रांनो, तूर सोयाबीन सुद्धा जमतं, त्याच्यामुळे तुम्ही शाकेत सुद्धा वापरू शकता, काही हरकत नाही. इंटरनॅशनल ब्रँड आहे आदामा, रिझल्ट पण एकदम खास आहे. त्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला सांगतो सायजेंटा कंपनीचं फ्युजीफ्लेक्स. आता फ्युजीफ्लेक्स मित्रांनो तूर उडदासाठी चालतं, फक्त फ्युजीफ्लेक्स आहे मित्रांनो. जर उडीद जर शेतकरी सोयाबीन उडीद करत असतात किंवा असे तूर उडीद करत असाल तर फ्युजीफ्लेक्स वापरू शकतात. फ्युजीफ्लेक्समध्ये मित्रांनो तुम्हाला चारशे एम एल प्रति एकरला डोस घ्यायचा फ्युजीफ्लेक्सचा. कंटेंट फ्युजीफ्लेक्सचं तुम्हाला सांगतो मित्रांनो, फ्युझाफॉप पी बायटल फ्युझाफ्लॉप पी बायटल तेरा पॉईंट चार टक्के ई सी. हे जे कंटेंट आहे मित्रांनो, हे सोयाबीन आणि उडीद मूग याच्यासाठी आंतरपिकाला एकदम बेस्ट आहे आणि फ्युझिफ्लॉकचा रिझल्ट पण एकदम खास आहे. ब्रँड सायलेंट आहे, मोठा ब्रँड आहे, थोडंसं किंमत महाग जाते पण त्याप्रमाणेच रिझल्ट देते. तुम्हाला जर भेटलं तर तुम्ही हे सुद्धा घेऊ शकता. आता मित्रांनो, कृषी रसायन कंपनी हॅचीमॅन हे नवीन आले आणि कॉम्बिनेशन मित्रांनो तेच आहे त्याचं, इमेजाथायपर दहा टक्के असेल आणि क्युझिलिफॉप पाच टक्के ई सी. तर ह्याच्या मात्र दोन्ही प्रकारचे तण जळतं. हे सुद्धा तूर आणि उडदाला जमतं, तुम्ही बिंदास फवारू शकता तूर उडदासाठी. म्हणजे जर तुमचं आंतरपीक सोयाबीन सोबत तूर किंवा उडीद असेल तर हे लक्षात घ्या. आता तुम्हाला मार्केटमधले मी जेवढे आहे तेवढे बेस्ट तणनाशक सांगितले, पण तणनाशक वापरताना बरेच शेतकरी काय म्हणतात, आम्ही सोयाबीनमध्ये उगवणीनंतर तणनाशक वापरलं पण सोयाबीनचे पानं जे आहेत ते जळालेत, करपाल्यासारखे दिसालेत, तण जळालं पण पुन्हा आठ दिवसांनी हिरवं झालं. याचे काही मित्रांनो थोडेसे ड्रॉबॅक आहेत आणि काही गोष्टीची काळजी कशामुळे घ्यायची. आता शेतकरी काय करतात, एखाद्या वेळेस एकरमध्ये चारच पंप करणार आणि तणनाशकाची पॉवर म्हणजे क्वांटिटी जास्त वापरणार, पाणी कमी वापरणार. मित्रांनो, ह्या गोष्टीमुळे काय होतं, स्ट्रेस निर्माण होतो पिकांना, त्याच्यामुळे रिझल्ट येत नाही. तुम्ही तणनाशक फवारणी करताना सकाळी फवारा किंवा संध्याकाळी फवारा, या दोन्हीपैकी एक कुठली पण गोष्ट करा, सकाळी किंवा संध्याकाळी. त्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला दुसरी जर गोष्टीची काळजी घ्यायची तर शंभर टक्के तुम्हाला स्टिकर वापरायचे. स्टिकर मित्रांनो सिलिकॉन बेस वापरायचे. आता आपल्याजवळ क्रायझिल कंपनीचं सिलिकॉन बेस स्टिकर आणलेलं मित्रांनो, मी हे सुद्धा वापरणार आहे आणि जबरदस्त रिझल्ट देतं, कारण की पूर्ण पानावर पसरून जातं. तुम्ही जर ह्याची टेस्ट जार टेस्ट करून बघा किंवा एक टेस्ट करायची म्हणलं तर एका पानावर ह्याचा एक सिंगल ड्रॉप टाका, तुम्ही जर सुई जर टाकली तर बुडणार सुद्धा नाही. सिलिकॉन बेस्ड तणनाशक म्हणजे जे वापरण्यासाठी शिफारस आहे आणि सिलिकॉन बेसचा रिझल्ट हा बऱ्याच दिवसासाठी राहतो, त्याच्यामुळे तुम्हाला स्टिकर वापरायचे. त्याच्यानंतर पंप मित्रांनो चार्जिंगचा वापरायचा आहे, फ्लॅट नोझल वापरायचा आहे, म्हणजे एक समान फवारणी होते आणि जेवढं तण आहे त्याच एरिया कव्हर होतो, विनाकारण बाकीच्या ह्याच्यामध्ये पेट्रोल पंपासारखं नुकसान होत नाही. तर जोरात जर वारा असेल मित्रांनो किंवा जास्त कडक उन्हामध्ये तुम्हाला फवारायचं नाही, पिकांवर स्ट्रेस निर्माण होतो आणि जास्त वाऱ्यांमुळे रिझल्ट येत नाही. त्याच्यामुळे जास्त वारापासून टाळा. वादळ वारा किंवा ढगाळ वातावरण असेल तरी तुम्हाला मित्रांनो फवारणी टाळायची. रिझल्ट जर आणायचा असेल तर सकाळ सकाळ फवारायचं मित्रांनो दहाच्या त्यानंतर चारच्या पुढं, एवढं मात्र तुम्ही टाइम लक्षात ठेवा सोयाबीन तणनाशक फवारण्यासाठी. आणि दुसरी एक मित्रांनो काळजी घ्यायची की एवढं तुम्ही सगळे तणनाशक महागडे वापरणार आहे तर धाकधूक मित्र शेतकऱ्यांना राहतेच की बाबा आता फवारले जळल का काय, काय होईल, तण जळल का नाही. पुढचे सात दिवस ते दहा दिवस मित्रांनो, म्हणजे फवारल्यापासून सोयाबीन तणनाशक तुमचं कुठल्याही ब्रँडचा फवारा सात ते दहा दिवस तुम्हाला निरीक्षण करायचे, खरंच पानावर जळ निर्माण झाली का, तण जळा लागली का, की सोयाबीन सुकायला लागली. जर असं काही जर झालं तर तुम्हाला मार्केटमध्ये दुसरे काही मायक्रोन्युट्रिएंट वापरून तुम्हाला तो स्ट्रेस रिकव्हर करता येईल मित्रांनो. पण सोयाबीन निरीक्षण ठेवायचे आणि जर तुम्हाला काही अडचण आली तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारा कशा प्रकारचं तणनाशक वापरता येईल आणि त्याच्यामध्ये काय बदल करता येईल. तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण आली तर मी तुम्हाला उत्तर देतो मित्रांनो कमेंटमध्ये. व्हिडिओ माझी नक्की जर आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तुर्तास जय महाराष्ट्र मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.